अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथांचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभतसे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथांचा नाथ जनार्दन. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकड, तेने माया जाड तुटतील. आणि नका पडू गाबाडाचे भरी, आहे तिथे थोरी नागवन. भावे तुळसी दड पाणी जोडता हात, म्हणावे पतित वेळोवेळा. तुका म्हणे हातव कृपेचा सागर, नामासाठी पार पावविल. आणि नका पडू गबाडाचे भरी, आहे तिथे थोरी नागवन. सत्यगुरु राये कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. सापडविले वाटे जाता गंगा स्नान, मस्तकी तो जाना ठेविला कर. भोजना मागती तूप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी. कायकडे उपजला अंतराय, म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खून मालिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहून गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. सापडविले वाटे जाता गंगा स्नान, मस्तकी तो जाना ठेविला कर. आदि महाविष्णू चैतन्याचे मूळ, संप्रदाय फळ तेथुनिया. हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी, चतुश्लोकी चारी भागवत. ते गुज विधाता सांगे नारदासी, नारदे व्यासासी उपदेशिले. राघव चैतन्य केले अनुष्ठान, त्यासी द्वैपायने कृपा केली. कृपा करुनी हस्त ठेवियला शिरी, बोध तो अंतरी ठसावला. राघवा चरणी केशव शरण, बाबाजीशी पूर्ण कृपा त्याची. बाबाजीने स्वप्नी येऊनी तुक्याला, अनुग्रह दिला निज प्रीती. जगद्गुरु तुका अवतार नाम याचा, संप्रदाय सकळांचा येथून या. निडा मने मज उपदेश केला, संप्रदाय दिला सकळ जना. हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी, चतुश्लोकी चारी भागवत.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष उडला गहिनी प्रती. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष उडला गहिनी प्रती. जो निर्गुण निराभास, जेथुनी उद्भव शबल ब्रह्मास, आदिनारायण म्हणता जास, तो सर्वांचा आदिगुरु, तयाचा ब्रह्मा अनुग्रहीत, ब्रह्मा अत्रिस उपदेशित, अत्रिपाद प्रसादित. श्री अवधूत दत्तात्रय दत्तात्रय परंपरा, सहस्त्रार्जुन यदुदुसरा, जनार्दन शिष्य तिसरा, केला खरा कलियुगी, जनार्दन कृपेस्तव जान, समूळ निरसले भवबंधन, एका जनार्दनी शरण, झाली संपूर्ण परंपरा, तयाचा ब्रह्मा अनुग्रहीत, ब्रह्मा अत्रिस उपदेशित, अत्रिपाद प्रसादित, श्री अवधूत दत्तात्रय. गुरुकृपा निर्मळ भागीरथी, शांती क्षमा दया यमुना सरस्वती, असी पदे एकत्र जेथे होती, स्वानुभाव स्नान हे मुक्त स्थिती. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्मा राम हृदयी प्रकटला, सद्बुद्धीचे घालून शुद्धासन, वरी सद्गुरूची दया परिपूर्ण, शमदम विभूती चर्चुनी जान, वाचे उच्चारी केशव नारायण, बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, ममता म्हातारी मरुनी गेली तेव्हा, भक्ती बहीण धावून आली गावा, आता संध्या कैसी मी करू केव्हा, सहज कर्मे झाली ती ब्रह्मार्पण, जन नोहे हा अवघा जनार्दन, ऐसे एकता निवती साधू जन, एका जनार्दनी बाणली खून. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्मा राम हृदयी प्रगटला.
मन हे झाले मन हे झाले पूर्ण विठ्ठलची झाले, अंतर्बाह्य रंगून गेले विठ्ठलची, अंतर्बाह्य रंगून गेले विठ्ठलची. विठ्ठल म्हणता हरले पाप पदरी आले पुण्य माप, झाला दीनाचा माय बाप विठ्ठलची, झाला दीनाचा माय बाप विठ्ठलची. विठ्ठल जडी स्थळी भरला ठावरीता नाही उरला, आजी म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची, आजी म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. ऐसा भाव धरुनी मनी विठ्ठल आणिला निज ध्यानी, अखंड वदो माझी वाणी विठ्ठलची, अखंड वदो माझी वाणी विठ्ठलची. तो हा चंद्रभागे तीरा पुंडलिके दिदला थारा, बाप रखुमादेवी वरा विठ्ठलची, बाप रखुमादेवी वरा विठ्ठलची. विठ्ठल म्हणता हरले पाप पदरी आले पुण्य माप, झाला दीनाचा माय बाप विठ्ठलची, झाला दीनाचा माय बाप विठ्ठलची. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव दूजा पाहता नाही त्रिलोकी. गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा प्रेमाचा आगरू, गुरु हा धैर्याचा डोंगरू, कदा काळी दडमडीना. गुरु वैराग्याचे मूड, गुरु हा परब्रह्म केवळ, गुरु सोडवी तात्काळ गाठलिंग देहाची. गुरु हा साधकांशी साय, गुरु हा भक्ता लागी माय, गुरु हा कामधेनु गाय, भक्ता घरी दुभतसे, गुरु घाली ज्ञानांजन, गुरु दाखवी निज धन, गुरु सौभाग्य देऊन साधू बोध नांदवी. गुरुमुक्तीचे मंडन, गुरुदृष्टांचे दंडन, गुरु पापाचे खंडन, नाना परिवारी तसे काय काशी गुरु उपदेशी. तारक मंत्र दिला आम्हासी, बाप रखुमा देवी वरासी, ज्ञान मानसी लागले, गुरु हा सुखाचा सागरू.
गुरु हा प्रेमाचा आगरू, गुरु हा धैर्याचा डोंगरू, कदा काळी दळमळीना. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.